नमस्कार मंडळी, तर आज आपण फ्रुटी बनवणार आहोत. जशी मार्केटमध्ये मिळते अगदी तशी घरी बनवून आपण तयार करणार आहोत, कोणतंही केमिकल न वापरता. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे तिला, एकदम बघून वाटते की फ्रुटी बाहेरून आणून आपण ग्लासमध्ये ओतून ठेवली आहे की काय, इतकी छान बनते. तर त्यासाठी मी इथे 3 आंबे घेतलेले आहेत, त्यामध्ये 2 आहेत ते पिकलेले आहेत आणि एक कच्चा आंबा घेतलेला आहे. फ्रुटीची टेस्ट हलकी आंबट असते, त्यामुळे आपल्याला ती बॅलन्स करण्यासाठी थोडा कच्चा आंबा वापरायचा आहे. तर 2 आंबे आहेत ते छान रसरशीत पिकलेले घेतलेत मी आणि एक आहे तो कच्चा घेतला आहे. तर त्याला मी आता स्वच्छ तिन्ही आंब्यांना धुतलं होतं आणि त्यांना कोरडं करून घेतलं आहे कापडाने पुसून. आणि आता जो कच्चा आंबा आहे त्याच्यावरचं मी साल काढून घेते, कारण आपल्याला त्याला सोलून घ्यायचं आहे. हा तोतापुरी आंबा आहे जो अजून पूर्ण परिपक्व झालेला नाही आहे. आतमध्ये कोय आहे ती हलकी पकडले म्हणजे सहज कट होते, इथपर्यंत कोवळा हा आंबा आहे. याचा आंबटपणा आहे तो फार नसतो, त्यामुळे याच्यामध्ये वापरायला काही हरकत नाही. आता या आंब्यातला अर्धापेक्षाही कमी भाग आहे तो मी या रेसिपीमध्ये वापरणार आहे. कोयचा जो भाग आहे तो व्यवस्थित आपल्याला वेगळा करायचा आहे, नाहीतर त्याचा तुरटपणा आहे तो पूर्ण drink मध्ये उतरू शकतो, त्यामुळे काळजीपूर्वक ह्या गोष्टी करायच्या. आणि बारीक बारीक पीसमध्ये याला कट करून घ्यायचं आहे. आपण नंतर त्याला ग्राइंड करणार आहोत, पण आंबा आहे तो पटकन असा पिसायला असा कठीण जातो, त्यामुळे त्याला शक्य होईल तितकं बारीक पीसमध्ये कट करून घ्यायचं, म्हणजे त्याची पेस्ट लवकर होते. सोबतच मी इथे 2 रसरशीत जे पिकलेले आंबे आहेत त्यांचाही पल्प काढून घेते. तर याचा पल्प काढायला एकदम सोपी ट्रिक आहे. एकदम असे चौकोनी चौकोनी कट द्यायचे चाकूने पूर्ण पीसवर आणि कोणत्याही चमच्याच्या साहाय्याने चमचा असा राऊंड फिरवून हे सगळे पीस आहेत ते काढून घ्यायचे आहेत. म्हणजे आपल्याला सेपरेटली कट करायला लागत नाही, अगदी कट केलेले चौकोनी पीसच बाजूला होतात. आणि आंब्याचा पल्प आहे तो अजिबात वेस्ट जात नाही, पूर्ण पल्प काढायला ही ट्रिक मदत करते. अशाच पद्धतीने मी सगळ्या दोन्ही आंब्यांचा पल्प आहे तो काढून घेतला आहे आणि आता आपल्याला याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. आंब्याची साईज असते ती लहान मोठी असते, त्यामुळे त्याचं प्रमाण आहे ते आंब्याच्या साईजवर करण्यापेक्षा मी तुम्हाला कट केलेल्या पल्पवर सांगते. जितकं आंबा म्हणजे पिकलेला आंबा जितका आहे त्याच्या पावपटीने आपल्याला कच्चा आंबा घ्यायचा आहे, म्हणजे ही फ्रुटी आहे ती परफेक्ट चवीची तयार होते. तर आता मी एक मिक्सरचं जार घेतलं आहे, मोठंवालं घ्यायचं म्हणजे पटकन पिसायला मदत होते. आता आपल्याला या मिक्सरच्या जारमध्ये पिकलेल्या आंब्याच्या फोडी आणि कच्च्या आंब्याच्या फोडी आहेत त्या दोन्ही एकत्र ॲड करायच्या आहेत, कारण आपल्याला त्याला एकत्र असं पिसून घ्यायचं आहे. तर ह्या फोडी आहेत त्या पिसायला म्हणजे पटकन पिसत नाहीत, त्याचे छोटे छोटे तुकडे राहतात, म्हणून आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. त्याच्या आधी मी इथे साखर ॲड करते.
जो आंब्याचा गोडवा असतो त्याच्यावर साखरेचं प्रमाण आहे ते कमी जास्त होऊ शकतं. इथे बऱ्यापैकी आंबा गोड होता म्हणून मी इथे 1/3 कप साखर घेतलेली आहे. याने या फ्रुटीला छान असा गोडवा आला होता. आणि पुन्हा त्याच्यामध्ये 1/3 कपच पाणी घातलं आहे, जेणेकरून हे पटकन बारीक व्हायला मदत होते. आता मी यांना 1 ते 2 मिनिट एकसारखं वाटून घेणार आहे हाय स्पीडवर, म्हणजे जितकं शक्य होईल तितकं त्याची बारीक पेस्ट करायला ट्राय करायचं. आंब्याच्या पल्पचा खूप छान वास सुटला होता. तुम्ही बघू शकता किती छान ग्राइंड झालेला आहे. मस्त असा आपल्याला हा पल्प मिळालेला आहे. तर आता आपण काय करायचं, कितीही बारीक आपल्याला वाटत असेल तरी छोटे छोटे तुकडे असतातच त्याच्यामध्ये, तर ते निघून जावे. आपल्या drink मध्ये मधी मधी येऊ दे नको, एकसारखी स्मूथली आपली drink तयार व्हावी यासाठी आपल्याला हा पल्प आहे तो एकदा चाळणीमधून गाळून घ्यायचा आहे. कोणतीही अशी चाळणी तुम्ही ठेवू शकता आणि त्याच्यामधून या पल्पला गाळून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये पुन्हा मी 1/3 कप पाणी घातलेलं आहे आणि त्याला फिरवून घेणार आहे. म्हणजे मिक्सरच्या भांड्याला जोही पल्प लागला आहे तो आपल्याला इझिली काढता येतो. तर बघू शकता किती पल्प त्याच्यामध्ये होता. स्पॅच्युलाच्या मदतीने सगळा पल्प आहे तो निघत नाही, म्हणून ही छोटीशी ट्रिक करायची. आता हा सगळा पल्प आहे तो आपल्याला चाळणीतून व्यवस्थित असा गाळून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता की किती छोटे छोटे दाणे शिल्लक राहिलेले आहेत. हे drink मध्ये छान लागत नाहीत म्हणून आपल्याला ह्या पल्पला व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. आता हा पल्प आहे तो एकजीव करून घ्यायचा, व्यवस्थित फेटून घ्यायचा. तुम्ही बघू शकता किती छान स्मूथली हा पल्प तयार झालेला आहे. आणि आता एका कोणत्याही पॅनमध्ये किंवा कढईमध्ये याला ट्रान्सफर करायचं, कारण याला आपण आता शिजवून घेणार आहे. तर मीडियम गॅसवरती याला आपण शिजवून घ्यायचं आहे. खूप लो केलं तरी पटपट शिजत नाही आणि खूप फास्ट केलं तर खाली लागण्याची शक्यता असते. पण मीडियम गॅसवरती एकसारखं मिक्स करत राहायचं, मध्ये अजिबात थांबायचं नाही. कडेचं मिश्रण आहे ते आत घेत आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे चारी बाजूने ते इव्हनली शिजलं जातं. मध्ये मध्ये अजिबात थांबायचं नाही, कारण याच्यावरती बुडबुडे यायला सुरुवात होतात आणि असं त्याचे थेंब आहेत ते उडतात. त्यामुळे एकसारखं मिक्स करत 1 ते 2 मिनिट याला शिजवून घ्यायचं आहे. पल्प आहे तो हलका शायनी व्हायला लागला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. खूप जास्त शिजवायची गरज लागत नाही. इथे एकसारखं असं मिश्रण मिळून आलं पाहिजे, म्हणजे आपलं पल्प आहे तो व्यवस्थित शिजला असं समजायचं. आणि एका मोठ्या बाउलमध्ये मी याला काढून घेतलं आहे, कारण आपण याच्यामध्ये पाणी डायल्यूट करणार आहोत. तर बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे, मस्त पल्प आपल्याला हा मिळालेला आहे. हा कोणत्याही एअरटाईट कंटेनरमध्ये भरून आपण महिनाभर फ्रीजमध्ये याला स्टोअर करू शकतो आणि ज्यावेळी पाहिजे त्यावेळी आपण याच्यामध्ये गार पाणी घालून drink तयार करून पिऊ शकतो. तर हा पल्प आहे तो मस्त तयार झाला आहे. मी सगळ्या पल्पची drink एकदाच बनवते. तर याच्यामध्ये मी पुन्हा 1 कपसारखं पाणी घातलं आहे आणि आता याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित पल्प आहे तो पाण्यामध्ये छान मिक्स झाला पाहिजे. आणि आता या पल्पला म्हणजे या drink ला मस्त असं चिल्ड गार करून घ्यायचं आणि सर्व करायचं, म्हणजे पिताना खूप छान वाटतं. ह्या ज्या पल्पला आपण जर कुठल्याही स्लाइसच्या किंवा फ्रुटीच्या बॉटलमध्ये भरून मुलांना दिलं तर त्यांना समजणारही नाही की आपण याला घरी तयार केलं आहे. इतकं छान लागतं, सेम फ्रुटीसारखं. कलर आणि टेक्स्चर तुम्ही बघू शकता किती एकदम परफेक्ट आलेला आहे. तर मी याला मस्त अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये गार केलं होतं आणि आता चिल्ड असं याला मी सर्व करते. खूप छान टेस्ट येते, लहानांनाच का मोठ्यांनाही खूप आवडेल. घरी कोणत्याही केमिकलशिवाय आपण आपल्या डोळ्यासमोर ही drink तयार करतो, त्यामुळे ही आपल्या शरीराला अजिबात हानिकारक नाही आहे. नक्की एकदा ट्राय करा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि अशाच रेसिपींसोबत पुन्हा भेटू. Bye bye.